आता बोलूया, एक प्रकरण खूप गाजतंय. वैष्णवी हगवणे हुंडाबळी ठरलेली आहे आणि मुळातच त्या मुलांनी नाही का त्यांच्याकडच्या त्या मुलीची प्रॉपर्टी वगैरे बघूनच तिला फसवलेलं होतं असं तर मला तर वाटतं. आणि नाही का सतत त्या मुलीच्या घरच्यांकडनं म्हणजे तिला एक इस्तेमाल करत होते, फक्त त्रास करत होते सतत तिला. एक पत्नी म्हणून किंवा कुठलंच प्रेम देत नव्हते, एक पत्नी म्हणून काही दर्जा देत नव्हते. सतत पैशाची मागणी, हे द्या ते द्या. आणि नवीनच लग्न झालं ना, दोनच वर्ष झालं. आता घरच्यांना पण वाटलं असेल चला देऊया. आता ते प्रतिष्ठित श्रीमंत होते आणि त्यांना पण वाटलं असेल आपल्या मुलींचा संसार टिकावा म्हणून ते पण देत राहिले. पण हे बकासूर राक्षस लोक ह्यांच्या मागण्या वाढत वाढतच चालल्या, कमी काही होई नाही. म्हणजे आता एखाद्याला किती छळायचं असते आणि किती त्रास व्हायचा असते. म्हणजे त्या मुलीचं बी चुकलंच नाही का. थोड्या थोड्या मागण्या ते ठीक होतं, प्रेमापोटी दिल्या केल्या तिथपर्यंत. पण जर मारहाण होत असेल सारखी सारखी आणि टॉर्चर गेलं कर करत असतील तर कुठं ना कुठं आवाज उठवायला पाहिजे होता. आणि आता ते पण राजकीय त्यांचं घराणं होतं, तर राजकीय नेत्यांची आपण नाही का राजकीय महिला राजकारणातल्या त्यांची मदत घेऊ शकली असती ही मुलगी कुठं ना कुठे. पण एवढं पण म्हणजे एवढं देणं परत त्रास करणं हे पण चुकीचं आहे ना. अशा किती तर मुली असतील, तुम्ही पण सावध व्हा. आणि इज्जत बिज्जत काही नसती असं वाटतं लोकांना. आता एवढा पैसा खर्च केला, एवढं हे केलं, लग्न झालंय, बाळ झालंय, आता तरण्या ताट्या मुलीला घरात आणून ठेवायचं, लोक नावं ठेवते, आपली इज्जत जाईल. इज्जत गेली तर एक वेळ परवडली, लोक काय बोलतेत विसरून जातात. पण आपल्या जन्म दिलेल्या एवढं मोठं वीस वर्ष वीस बावीस वर्ष आपण त्याला खाऊ पिऊ घालून त्या लेकराला जीव लावून मोठं केलेलं असतं. आणि कुठं ना कुठे इज्जतीसाठी एवढ्या मोठ्या आपल्या सोन्यासारख्या लेकराचा जीव जात असेल तर मला वाटतं इज्जत बिज्जत न हे करता आपण आपल्या लेकराचा, मुलाचा, मुलीचा विचार केला पाहिजे. आणि जर त्रास होत असेल तिला, मारहाण होत असेल तर आपल्या आपल्या घरी माहेरी आणून ठेवलेलं परवडलं. ओके, त्याला खूप पर्याय, डिवोर्स देऊ शकता आणि पोटगी मिळते, सगळं मिळतं, अधिकार मिळतो. आणि जे महिलेचे सगळं दागिने वगैरे असतात ते स्त्रीधन असतं, ते महिलेचंच असतं, त्याच्यावर नवऱ्याचा हक्क नसतो. जे तुम्हाला माहेरून भेटलेलं असतं किंवा नवऱ्याने जरी केलं असलं तर ते स्त्रीधन असतं, ते स्त्रियांचंच असतं, त्याच्यावर नवऱ्याचा अधिकार नसतो. तर असं जर आता ना आता तर झालेलीच आहे ही घटना, पण इथून पुढं कुणाबरोबर होऊ नये. तर असं होत असेल तर आवाज उठवा नक्कीच आणि स्वतंत्र व्हा, सोडून द्या अशा व्यक्तींना, त्रास सहन करू नका.